बघा मित्रांनो, 2 ते 2.5 वर्षात लिंबूनी झाड आहे आपलं. आपण याचे भरपूर लिंब काढलेले आहे आणि आता खूप माल याच्यावर आहे. पूर्ण याला केरण टेक्नॉलॉजी वापरेलं आहे आपण. जमिनीला पण केरण टेक्नॉलॉजी वापरेले. फुल टेम्परेचर आहे. फुल टेम्परेचरमध्ये पण आपण याला मिलीबग खूप झाला होता, मुंग्या. तर मुंग्यासाठी आपण काय केलं होतं, केरॉन ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेडचं सॅफॉन आणि स्टिकॉन याची थोडंसं बॉटलमध्ये उरलेलं होतं, तर बॉटल धुवून सनी आपण याच्यामध्ये फवारणी घेतली होती. बघू शकतो आपण मिलीबगसाठी त्याची फवारणी घेतली होती. बघू शकतो आपण कसा मिलीबग पूर्ण जळून असा हे झाला पूर्ण. 10 मिनटं अगोदरच फवारणी घेतलेली आहे आपण. हे बघा, ह्या मिलीबगमध्ये मुंग्यासुद्धा पूर्ण मेलेल्या आहे आणि मिलीबगसुद्धा पूर्ण हे झालेलं आहे. बघू शकता आपण इथून पण.
लिंबू झाले त्याचे, एक लिंबू नाही का?
या बघू शकतो आपण मिलीबग, हा मुंग्या सर्व सर्व मेलेल्या आहे याच्यातल्या.